महाराष्ट्राच्या माथ्यावरती उद्धाराचं पुष्प वाहिलं, मातीतून एका तरुणाने आभाळाचं स्वप्न पाहिलं. धुमसत होती इच्छाशक्ती, जसा निखारा लवलव करीतो, जशी लाटेशी भेट साधण्या स्तब्ध किनारा आर्जव धरितो. असा एक अवलिया ऋतू जो काटेवाडीने जगावाहिला, यशवंताची फुले पेरता महाराष्ट्राने शरद पाहिला. किती काय सोसले भोगले, कोण किती अन कसे टोचले, किती विरोधी कोण आपले, किती गिधाडे किती सापळे, किती टीका त्या किती लांछने, किती द्वेष तो किती गराणे, सगळे समक्ष पाहून देखील तो कधी कुणावर चिडला नाही. पण टप्प्यात कधी जर आला चेंडू, तो पुन्हा कधी सापडला नाही. किल्लारीच्या पीडितांची किंमत कोणी केली सांगा, स्त्री आरक्षण मंजुरीची हिंमत कोणी केली सांगा. भूकंपातून गुजराताचे पुनर्वसन ते केले कोणी, तरी काय केले म्हणण्याची गंमत कोणी केली सांगा. अहो राजनीतीतील चाणक्याची कुणा उपमा उगीच लागत नाही, ठरवले ते करावे लागते, करेल म्हणण्याने भागत नाही. पुन्हा भाषणा उभा शरद हो, पुन्हा पावसा उधाण येवो, राजनीतीच्या मंचावर हे पात्र अबाधित उदंड राहो.
उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्वही तू, वणव्याची आग तू, धगधगता ध्यास तू, लखलखता लावाही तू.